नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर नवीन GR आला आहे, त्याबद्दल आपण इथे सविस्तर माहिती बघणार आहोत. ती माहिती काय आहे हे आपण बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची माहिती सविस्तरपणे आपण इथे बघूयात. इथे बघा हेडलाईन, बिग ब्रेकिंग न्यूज, नवीन GR आला, 7th pay commission, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना हा विशेष महत्त्वाचा असतो. यावर्षी तर हा महिना अधिकच खास धरण्याची शक्यता आहे, कारण केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक बातमी येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्ताच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाढलेला महागाई भत्ता. जानेवारीच्या सुरुवातीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना 50% महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात यात आणखी 4% भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना 54% महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. तर मूळ वेतनात वाढ. सध्याच्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन 26,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात येण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम जर उदाहरणादाखल बघायचे असेल तर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार 50,000 रुपये असेल तर महागाई भत्त्यात 4% वाढ झाल्यामुळे त्याचा पगार 2,000 रुपयांनी वाढेल. म्हणजेच त्याला वर्षाला 24,000 रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 70,000 रुपये आहे त्यांना दरमहा 2,800 रुपये अधिक मिळू लागतील. तर ही झाली उदाहरण दाखल. तर 7th pay commission यामध्ये औपचारिक घोषणेची प्रतीक्षा, मात्र अद्याप याबाबत कोणतीही औपचारिक घोषणा झालेली नाही. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे, फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा. केंद्र सरकारच्या या पावलांमुळे राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील कर्मचाऱ्यांवर होईल. नोकरशहा वर्गाला दीर्घकाळापासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे. तर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे. वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयांची प्रतीक्षा होत असून औपचारिक घोषणेच्या प्रतीक्षेत आहेत.
तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांकडून निर्णयाची प्रतीक्षा. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.